मानेला मानेला. नमस्कार, आपल्या aagrisanskruti चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे दुसरा गावी दिवस हळदीचा. तर ही आहे हळदीची टी शर्ट सगळ्यांसाठी आणि पाटी लिहिलं आहे गणेश दादाच्या हळदीला. तर आता नाश्ता वगैरे करतोय, चहा आणि बटर, आणि मग आपण हळदीच्या इथं जाऊया. चला. The big show.
ए गणेश दादाच्या हळदीला,
दादाच्या का काकाच्या?
हा गणेश काकांच्या हळदीला यायचं सगळ्यांनी, एकदम जोरदार.
हा, जोरदार. कुणाल चढलाय आता पानं काढायला आंब्याची. हा,
बस होतील किती कशा पूर्ण भांडवल लावची तिकडे पूर्ण असं आडवा.
भारी फुलतंय बघा. आता कधी टाकतो मी पीठ? हो, पीठ पण नाही त्याला आणायला पाहिजे, पीठ बसर काल लोक रात्री असते. रात्री काल दिवस. काल दिवस काय हे माहिती आहे, याच्यापेक्षा आधी त्रास जास्त असत.
नवरा आताशीच नाचतय. आता इथं पेरूच्या झाडाच्या खाली आलोय आणि पेरू आहेत, पेरू आहेत मोठे मोठे, पण चिक्कू सारखे आहेत एकदम. पण ते कापले ना, हे बघा अजून वर पण आहे, तुम्हाला दाखवतो. तर आता हा कापून बघूया कच्चा आहे का पिकलेला आहे, है ना. हे बघा इथे एक हाय पिकलेला पेरू, मस्त आहे का नाही? दिसला? हा बघा. हम्म.
तर आता खाऊन बघूया मस्त आपला आपल्या स्वतःच्या झाडावरचा पेरू. पेरूच्या झाडाखाली टाकले खाट आणि पेरू. हम्म. एक नंबर गोड एकदम.
पायाला आली नूरची वेणी, हात भरला चुडी आणि गला भरला गाठी आणि निदाली भरली कुंकवानी, आकू भरले काजलानी, एवढा तुमचा दानू जन्मशाही तरी होवा, ओवलीला दिवा त्याही लाविला तिला, आकई दोघांचा जोरा हो, हळद म्हणून बाला शोभा रे चांगली, महिमा मोठा तुझे हळदी बारीकू वानाची मोगरी फुलेली.
तुमचं झालं की सांगा सगळ्यांना. ओ सरळ बघा वहिनी साहू.
कुणाल, ए कुणाल,
एक खायला आणलं ना पोर नाही बघ, डायरेक्ट चाल डायरेक्ट.
ए इथं
हे तो डोळ्याला लागला तो काय?
राजन मात्र्यांचे गाणे ग दोनान भरला, दिनकर मात्र्यांचे गाणे ग दोनान भरला, किशोर मात्र्यांचे गाणे ग दोनान भरला, गौरव मात्र्यांचे गाणे ग दोनान भरला, अनिल मात्र्यांचे गाणे ग दोनान भरला. मला नवऱ्याचा फोटो झाला, माझंच काय करतो. काकाची हळद लावायला आलं सागर सागर मात्र्यांचे गाणे ग दोनान भरला, हर्ष मात्र्यांचे गाणे ग दोनान भरला.
ए दादा मला एक
बाई काय एवढे लवकर घेऊ नको. तो काय बोलतो?
दादा
अजित म्हात्रे कुठे असतील त्यांनी मंडपात यावे.
दादा
अजित म्हात्रे.
दादा बोल.
ए बाबा हे चॉकलेट.
तो पाटा मानाला आला हो. नाही विकल्या वस्त्र पांघरल्या, बाया पाटाला मी तुला हो. रामा म्हात्र्यांच्या घरी गा
एक एक नको घ्यावायला मग.
त्यांच्या घरी गा.
चटका जोरात आहे.
आहे काय बघा, काकरा केलाय काय बघा तिथं. काय असेल त्या या या करा, सगळा मान्य करून घ्या आणि वाट बरोबर सोडा.
वात पाहिजे काय आता?
हाय हाय.
अब नको ना, नाही बनव बनव.
हे फुसव फुसवाय असा फुसवायचा.
प्रिपेअर हा.
रुमाला नाही घातला.
गणादा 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 मानेला मानेला.
मानाला घसरायला येईल.
आता आता प्रिपेअर आता बी प्रिपेअर.
काय नाही काय नाही होत.
हा.
काय नाही ग, त्याच्याच हाताला ऊन नाही लागत कधी आपल्या हाताला ते केलं.
मग गाणे आता घाबरते. शा ये बस या लवकर. येतो थांब जरा लवकर.
भीत काढली ती घाबरू नको. कापूर पडला नाही. एक वर अवघ्या बस. मेघाचे कर्तृत्व बघ. तो घेईलच बरं. काय नाही काय नाही झाला आता. झाला. त्या गाठी दिन्याला लागल्या नाही, दिन्या आहे तो काय.
आपाजा हा आपाजा समोर जा.
आता ये. बस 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 आई तू बस तिथं.
तर तुम्हाला haldiचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता मी बेडीशी आलो आहे जरा फ्रेश व्हायला. तर लाचचा तुम्ही जो पार्ट बघितला म्हणजे अंगात यायचं, ते आपलं जे जे आपला खंडोबा आपला कुलदैवत म्हणजे अंगात येतं आणि ते सगळं देवाचे वस्त्र haldiच्या दिवशी नवर नवरदेवाला देतो. म्हणजे सगळं कटर असो, नारळ असो, श्रीफळ वगैरे पासून सगळं बाशिंगपासून. माझ्या वेळे पण असंच केलं होतं, तेव्हा बघितलं असेल. तर आता आपण रात्री सगळं रात्रीचा haldiचा haldiचा पार्ट तुम्हाला बघायला भेटेल. तर चला बाय बाय.